श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या या पवित्र दिवशीचे एक विशेष रहस्य, ते म्हणजे 13 दिव्यांचे पूजन आणि त्यांचे स्थान. आपल्या घरात, देवघरात आणि प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश पसरवणाऱ्या या 13 दिव्यांमागे खूप खोल अर्थ दडलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी म्हणजेच आरोग्य आणि आयुर्वेदाचे देवता समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले, म्हणून या दिवसाला धन आणि आरोग्य दोन्ही प्राप्त करण्याचा दिवस मानला जातो. याच दिवशी घरात दिवे लावण्याची सुरुवात केली जाते आणि ते दिवे फक्त शोभेसाठी नसून प्रत्येक एक दिव्याचा एक आध्यात्मिक अर्थ आहे. तर आपण धनत्रयोदशीला 13 दिवे वेगवेगळ्या ठिकाणी लावतात, ज्यात यमदीपदानाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. हे दिवे कुटुंबाच्या आरोग्यासाठी, समृद्धीसाठी आणि अकाली मृत्यूपासून संरक्षणासाठी लावले जातात. तर पहिला दिवा हा यमदीप. हा दिवा कुटुंबाचे अकाली मृत्यूपासून संरक्षण करण्यासाठी लावला जातो. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरातील सर्व सदस्य परत आल्यावर घराबाहेर कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावला जातो. किंवा आजकाल फ्लॅटमध्ये असतात तर दक्षिण दिशेला गॅलरीमध्ये, आपल्या गॅलरीमध्ये असो तर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे. तर दुसरा दिवा हा तुपाचा एक दिवा घरातील देवघरात किंवा पूजास्थानी लावा, यामुळे घरात सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा येते. तिसरा दिवा हा लक्ष्मी देवी समोर एक दिवा लावा, ज्यामुळे घरात धन आणि समृद्धी येते. चौथा दिवा तुळशी वृंदावनाजवळ ठेवा, यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पाचवा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा ठेवा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे घरात आगमन होते. सहावा दिवा मोहरीच्या तेलाचा एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि यामुळे आरोग्य व पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. जर पिंपळाचं झाड नसेल आपल्या इथं तर देवघरासमोरच तो दिवा ठेवावा. सातवा दिवा जवळच्या देवळात किंवा पूजास्थळी ठेवा. आठवा दिवा घरातील कचरा पेटीजवळ किंवा कचरा टाकण्याच्या जागेजवळ दिवा ठेवा, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. नववा दिवा शौचालय किंवा स्नानगृहाच्या बाहेर दिवा ठेवा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. 10वा दिवा घराच्या छतावर दिवा ठेवा, ज्यामुळे सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण मिळते. 11वा दिवा हा खिडकीजवळ ठेवा, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. 12वा दिवा घराच्या उंच ठिकाणी दिवा ठेवा, यामुळे घरातील कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. 13वा दिवा हा घराच्या चौकात किंवा मध्यभागी ठेवा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीला 13 दिवे लावायचे आहेत आणि यमदीपदान हे करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.